नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. लालबागमधून भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. भरधाव बसने नऊ जणांना चिरडलंय. लालबाग परिसरात रविवारी एक सप्टेंबरला रात्री हा अपघात झाला. या अपघातामध्ये एका तरुणीचा जागीच मृत्यू झालाय, तर जखमी झालेल्या इतर आठ जणांवर केईएम रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर लालबाग परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी या प्रकरणी एकाला ताब्यात घेतलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेस्ट बस लालबागवरून जात असताना हा अपघात झाला. ही बस भाटिया बाग येथून राणी लक्ष्मीबाई चौकाकडे निघाली होती. यावेळी ही बस लालबागमधील गणेश टॉकीज परिसरात आली असता एका मद्यधुंद प्रवाशाने काही क्षुल्लक कारणावरून चालकासोबत वाद घातला. हा प्रवासी थेट चालकाच्या केबिनजवळ गेला. प्रवाशाने बस धावत असतानाच चालकाला स्टेअरिंगवरून ओढण्याचा प्रयत्न केला. त्याने डाव्या बाजूने बसचे स्टेअरिंग हातात घेत ते फिरवले. त्यामुळे चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले आणि या बसने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांना धडक देत नऊ जणांना चिरडलं. अपघाताची माहिती मिळताच काळाचौकी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामध्ये जखमी झालेल्यांना त्यांनी तात्काळ केईएम रुग्णालयामध्ये दाखल केले. या भीषण अपघातामध्ये एका तरुणीचा मृत्यू झाला असून आठ जण जखमी झाले आहेत. जखमी पादचाऱ्यांमध्ये दोन महिलांचा समावेश आहे. या दोन्ही महिलांची प्रकृती गंभीर असून श्रेया मनियार आणि नपुरा मनियार असं त्यांची नावे आहेत. पोलिसांनी हा अपघात ज्या व्यक्तीमुळे झाला त्या मद्यधुंद प्रवासी दत्ता शिंदेला ताब्यात घेतलं असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.